So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि आज आहे मकर संक्रांती, तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अचानक ऑफ दिला आहे मला, ॲक्च्युली माझा ऑफ पण नव्हता. रात्री अचानक कॉल करून मला विचारलं उद्या ऑफ घेशील का, तर म्हटलं चला चांगली ऑपॉर्च्युनिटी आणि संक्रांती आहे तर का नको ऑफ घ्यायला, फर्स्ट टाईम सणाच्या दिवशी घरी थांबायला मिळते, तर म्हणून ऑफ घेतला. आणि आता वाजले साडे दहा, मस्त अशी आंघोळ करायला जाणार आहे आणि भेटूया आपण फ्रेश झाल्यानंतर आणि बघू आजच्या दिवसामध्ये आपण काय काय करतोय. सो चॅनलवरती कनेक्ट राहा, स्टे ट्यून.
बघा आमची माऊ कशी रेडी होतीये, एकदम छान अशी रेडी होतीये, छान असं ड्रेस घेतला.
सो तर गाईज आज आहे मकर संक्रांती आणि नवीन वर्षातला आपला पहिला मराठी सण आहे. आणि माझं नशीब एवढं छान की मला समोरून सुट्टीसाठी अप्रोच केला, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि आज मी घरी आहे, तर म्हटलं आपला सण आणि मी घरी कधी नव्हे ते हा योग आलाय, तर म्हटलं छान असं रेडी होऊ. तर मस्त अशी रेडी झाली आहे मी. बॅकग्राऊंडला आवाज येत असेल मम्मीचं काहीतरी कुठनं चाललंय, <laughs> काय करते काय माहिती, बहुतेक ऊस तोडत असेल ती, कारण की संक्रांतीची पूजा करायची आहे, आपल्या घरामध्ये देवी आहे, तर त्याचं देवीसाठी वाण करायचं आणि थोडंसं शूट करायचं आहे मला, तर त्यासाठी मम्मी तयारी करते आणि मी मस्त अशी रेडी झाली आहे. तुम्हाला म्हटलं होतं आवरून झाल्यानंतर भेटू, तर सुंदर अशी रेडी झाली. त्या दिवशी आणलेलं टॉप वेअर केला मस्तपैकी आणि छान आवरलंय. तर ह्या लुकमध्ये तुम्हाला रील पाहायला मिळतील, तर नक्की इंस्टाग्राम I डीला जाऊन फॉलो करा, Komal Yewale Patil, म्हणजे Komal Yewale झिरो दोन झिरो दोन आणि फुल नेम Komal Yewale Patil असं आहे आय डीचं. सो तिकडे तुम्हाला छान छान रील पाहायला मिळतील. आणि बघू आजच्या दिवसामध्ये अजून काय करतोय ते. असं तर एक असा विशेष प्लॅन तर अजून काही नाहीच आहे, पण सध्या तरी घरातली पूजा आणि शूट करेल, तर ते पोस्ट होईल इंस्टाग्रामवरती आणि बाकी व्लॉग तर तुमच्यापर्यंत उद्या पोहोचेल. सो परत एकदा तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इथे मम्मीने बघा शूट करायला घेतलं की नेमकी ट्रेन येते, हे बघा हे असं चालू असतं आमच्या इथं. कॅमेरा ऑन केला की ट्रेनचा आवाज चालू. इथे छान अशी पूजा झाली आहे संक्रांती असल्यामुळे देवीची, बघू शकता किती छान दिसते. आणि इकडे मम्मीने पूजेची तयारी करून ठेवली आहे सगळी. इकडे आपली सुगड वगैरे आहे, तर छान अशी पूजा करू आता आपण. तेच रेडी आहे आमची.
फक्त हाय बोलत तर काहीच नाही. इकडे माझे अवॉर्ड्स मॅकडॉनल्ड्सचे. इकडे गणशूने ठेवले महाराजांची मूर्ती आणि दोन बैलांची जोडी ठेवली आहे, जी की बैलपोळ्याला आणली होती. आणि ही मूर्ती पीसीपाशी होती महाराजांची, पण गणशूने इकडे ठेवली. सो तर मी आता सुगडला हळदी कुंकू लावून घेते छान असं. थोडंसं पाणी लागेल आपल्याला. तुम्ही पण करता का संक्रांती सेलिब्रेशन? म्हणजे कसं करता आणि काय? मी तर खूप दिवसांनी घरी आहे. मला आमचं जॉब असा आहे की मला सुट्ट्याच नाही मिळत. पण कसं नव्हे ते आज पहिल्यांदा असं झालंय आणि मला खूप आनंद होतोय. तर म्हटलं चला, दरवेळी आम्ही करतो पूजा, पण संध्याकाळी करतो, कारण की तेच जॉबवरती असतो म्हणून मी पण माझी सिस्टर पण. पण आज आम्ही सकाळी करतोय तर थोडंसं छान वाटते सकाळ सकाळ. जास्त पण सकाळ नाही, दुपारी, पण तरी छान वाटते. सो तर माझी सुगड छान अशी हळदी कुंकू लावून रेडी आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता याच्यामध्ये आपण जे आपले सुगड भरायचे असते ते सगळं साहित्य आहे जे मी तुम्हाला दाखवलं ते मी एक एक ॲड करते, ते पण तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर दाखवते. तर आमच्याकडे तर असं भरतात गहू, परत वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, बोर, गाजर, ऊस, तिळगुळ, शेंगदाणे. तर तुमच्याकडे अजून म्हणजे अजून नाही का परत गव्हाचं जोंधळ असेल तर ते आत्ता ह्या वेळेस नाही मिळालं. एक वेळ अशी होती की आपलं शेत आहे स्वतःचं, तिथे जोंधळ विकायचे ते असायचे, पण आत्ता शेतामध्ये जोंधळ वगैरे काहीच नाही आहे. ऊस लावले म्हणजे जोंधळ म्हणजे ज्वारी, तर ऊस लावलाय तर त्यामुळे आता पॉसिबल नाही होत की ज्वारी अवेलेबल होणं. तर मग हे सगळं थंडीमध्ये हे सगळं अवेलेबल असतं. तर प्रत्येक एक सणापाठीमागे काहीतरी रिझन आहे शास्त्रीय, तर त्या त्या वस्तूच यूज केल्या जातात. तुम तुम्हाला माहितीच आहे. आणि थंडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या पण चांगल्या असतात. म्हणून काल तुम्ही भोगीला मिक्स भाजी सगळ्यांनी खाल्लीच असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, बरेच असे रिझन्स असतात. तर छान असे रिच्युअल्स आहेत आपले आणि ते करायला मला आवडतात. तर तुम्हालाही सण सेलिब्रेट करायला आवडतात का? म्हणजे प्रत्येकालाच आवडतात, पण एक ती वेगळी एक्साइटमेंट असते, ती डिपेंड्स प्रत्येकावरती, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनिवडी थोड्या वेगळ्या असतात त्यामुळे. तर मला तर हे सगळं करायला खूप जास्त आवडतं एक मराठी मुलगी म्हणून. तर तुम्हाला हे असं सगळं करायला आवडतं का? तर आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हे सगळं छान झाल्यानंतर मस्त असं शूट करणार आहे. आणि अजून एक मला आपल्या व्हिडिओमधून मेसेज द्यायला आवडेल की आपल्यासोबत आपल्या नवीन पिढीलाही ह्या सगळ्या गोष्टी शिकवा. कारण की मी पण इथे आहे ना गणशूला घेऊन बसली आहे. गणशू चेहरा दाखवा गणशू. तर असं म्हणजे त्यांनाही शिकवा की जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट वाटेल. कारण की झालंय कसं ना आता की आपल्या म्हणजे आजकालच्या आपल्या पिढीला आहे ना आपले सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे काही काहींना आवडतात, सगळे नाही, पण शंभरपैकी असे खूप जण जवळजवळ चाळीस पन्नास टक्के तरी आपण म्हणू शकतो असे लोक आहेत की त्यांना हे सगळं असं गावठी किंवा ऑड वगैरे वाटतं. तर तसं नाही वाटलं पाहिजे. आपले सण आपणच सेलिब्रेट करणार. जसे बाकी लोक त्यांच्या त्यांच्या धर्माचा अभिमान मानतात तसं आपल्याला आपल्या धर्माचा असावा. दुसऱ्यांचा द्वेष नाही करू पण आपल्या धर्माचा अभिमान असावा. तर आपल्या पण नवीन पिढीला हे शिकवणं गरजेचं आहे, जे की त्यांना गावठी आणि गावंढळ वगैरे वाटतं, तर तसं न वाटू देता आपले सण आपणच सेलिब्रेट केले पाहिजे. हे ह्याची जाणीव त्यांना करून देणं खूप गरजेचं आहे. तर मी थोडेसे तीळ पण टाकतीये. मला खूप आवडतं. मी खूप लहान असल्यापासून माझ्या मम्मीची सुगट पण मीच भरायची आणि आत्ता पण आमची गणशू पण तशीच आहे माझ्यासारखी. आम्हाला खूप जास्त आवडतं, खूप जास्त मजा पण येते. आणि हे तिळगुळ आहे. संक्रांतीचा अजून एक किस्सा सांगते लहानपणीचा, मला आठवतोय तो. बहुतेक प्रत्येकासोबतच असं झालं असेल आपल्या नॉर्मल फॅमिलीमधल्या लोकांसोबत की जे ते गुबू गुबूवाले यायचे तर ते बघून कोण कोण घाबरायचं. मी तर एवढी घाबरायची, घरातच डायरेक्ट पळ सुटायची. तर तो एक किस्सा, ती रील व्हायरल होत होती इन्स्टाला, मला ते बघून आठवलं की अरे हां खरंच आपल्या पण बाबतीत असंच होतं म्हणून. मम्मी एक वाटी दे ना. हां
ते काय वाटलं सगळं
मला एक वाटी दे.
किस्से कोणता दाखवतो?
कोणता? हाच दे तिला. उठ गणशे बाळा.
तिकडे मध्यभागी मोठी वाटी आता
काय
वाटी लय मोठी.
छोटी नाही
नाही ना, लय
दे मग जाऊ.
मोठी. मोठी
तिळगुळच ठेवायचे होते
असं कडक
बघू दे.
बंद केलं
चालू राहू दे, काय झालं त्याला.
अशा पद्धतीने मी सुगड भरली आहे. I hope मला जमले असेल. जर काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. पण जसं मी बघते तर आमच्याकडे अशीच भरतात. ह्याला सुगडला हळदी कुंकू पहिला लावतात आणि बाकी सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये भरतात. आणि इकडे आपली देवी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं चेहरा आहे. कलश. मागे हे पतंग खेळतायत पलीकडच्या बिल्डिंग मधले, त्यांची पतंग पतंग अटकली होती, सो ती काढून दिली. आणि इकडे बघा पाठीमागे लोकल. सो असा आहे आमच्या इथला व्ह्यू. बऱ्या आधी पण बऱ्यापैकी पाहिला असेल तुम्ही. आणि इकडे पलीकडे गार्डन आहे, मला तिकडे जायचं होतं शूट करायला, पण कोण आहेच नाही. तर बघू कोण जर भेटलं तर जाईल कदाचित, नाही तर मग टेरेसवरती शूट करतो. लाईव्हला गेले होते बराच वेळ आणि नंतर खाल्लं पिल्लं आणि आत्ताच जस्ट म्हणजे झोप पण नव्हती लागली, बसले होते आणि आता जस्ट झोपायला घेतलं तेवढ्यात पल्लवीचा मम्मीच्या फोनवर फोन आला आणि म्हणते की मी आली आहे तर चल काहीतरी खायला जाऊ टाइमपास बाहेर. तर आता ती आली तर मग जावं लागेल आता. सो आवरते पटकन आणि आता काय जाते, बघू तिला भेटते आणि मग पुढे काय होते ते तुम्हाला सांगतेच. सो कनेक्ट राहा. बघा ही पोरगी झोपेतनं उठवलंय मला हिने. झोपले होते मी माहिती का तुला, हे बघा ही हिने उठवली मला, डायरेक्ट घेऊन आली.
वाव, कुठं बसायचं? हॅलो, चल.
सो पल्लवी आल्यानंतर मस्त गप्पा मारत असं आम्ही तळेगावमधल्या खाऊगल्लीमध्ये गेलो, जे की शिवाजी महाराज चौकामध्ये आहे तिथे. तिथे गेलो, छान अशी पल्लवीने दाबेलीची ऑर्डर दिली. ॲक्च्युली आम्हाला तिथे काही खावं हे सुचतच नव्हतं त्यावेळी, कारण टाईम टाईम पण खूप जास्त कमी होता म्हणून. मग तिचं काहीतरी काम होतं त्यासाठी ती आलेली आणि ऑन the way माझं घर होतं तर म्हटली काहीतरी खाऊ. तर मग छान अशी तिने चीज दाबेलीची ऑर्डर दिली. तर मस्त असं चीज दाबेली आम्ही खाल्ली, चीज दाबेलीचा आस्वाद घेतला. त्यानंतर पुढे आईस्क्रीम खाल्ली आणि that's it for today. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. हसत राहा.
तुला कोणती?
पिस्ता.